कोणत्याही स्वरूपाची करवाढ अर्थात दरवाढ नसलेला दोन हजार पंचवीस सव्वीसचा सहासष्ट लाख शुल्कीसह पाच हजार सहाशे पंचेचाळीस कोटींचा अर्थसंकल्प आज ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सादर केलाय. यामध्ये तीन हजार सातशे बावीस कोटी त्र्याण्णव लाख महसुली खर्च आणि एक हजार नऊशे एकवीस कोटी एक्केचाळीस लाख भांडवली खर्चाचा समावेश आहे. नव्यानं हाती घेण्यात आलेले प्रकल्प हे पीपीपी तत्वावर राबवून पालिकेच्या तिजोरीवर कोणत्याही स्वरूपाचा भार न देता काटकसरीचा हा अर्थसंकल्प असल्याचं आयुक्तांनी स्पष्ट केले. विशेष म्हणजे मागील वर्षी अनुदानापोटी दोनशे चौऱ्याऐंशी कोटी अपेक्षित धरण्यात आले असताना नऊशे चौदा कोटींचं अनुदान मिळाल्यानंच यंदाच्या अर्थसंकल्पात सहाशे वीस कोटींची वाढ दिसून आली आहे. दोन हजार चोवीस पंचवीसचे पाच हजार दोनशे पंचवीस कोटी एक लाखाचा मूळ अर्थसंकल्प सुधारित करून आरंभीच्या शिल्केसह सहा हजार पाचशे पन्नास कोटी आणि दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आरंभीच्या शिल्केसह पाच हजार सहाशे पंचेचाळीस कोटींचा अर्थसंकल्प सादर करण्यात आलाय. कोणतीही करवाढ नसणारा आणि काटकसरीचा अर्थसंकल्प महसुली उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न, खर्चामध्ये वित्तीय शिस्त, पोषक आणि शाश्वत पर्यावरणाकरिता उपाययोजना, गतिमान वाहतुकीसाठी पायाभूत सुविधांची कामं, महापालिका शाळांचा कायापालट आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण, महिला, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग यांच्याकरिता कल्याणकारी योजनांवर भर, प्रशासकीय कामकाजामध्ये पारदर्शकता आणि कार्यक्षमता यावर भर, कामांचा दर्जा उत्तम राहावा यासाठी लक्ष, वृक्षगणना आणि वृक्ष संवर्धन ही या अर्थसंकल्पाची प्रमुख वैशिष्ट्य ठरली आहेत. महापालिकेच्या तिजोरीवर भर कमी करत अर्थसंकल्प सादर करताना यापूर्वी शासनाकडून ज्या ज्या विकास कामांसाठी निधी मंजूर झालाय किंवा मिळाला त्या कामांचा अर्थात कळवा हॉस्पिटल, गडकरी रंगायतन, तलाव संवर्धन आणि सुशोभीकरण, हरित ठाणे उपक्रम, एकात्मिक उद्यान विकास प्रकल्प आदींसह इतर प्रकल्पांचा उल्लेख करण्यात आलाय. तसंच नव्यानं महापालिकेच्या माध्यमातून कोलशेत येथे एन्जॉयमेंट पार्क, स्नो पार्क प्रकल्प, दादोजी कोंडदेव स्टेडियम येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे sports club, M R T एसने आरक्षित भूखंडावर इंडोर स्पोर्ट्स क्लब, वाचनालय, ठाणे टाउन पार्क आदी प्रकल्प हे पीपीपीच्या माध्यमातून करण्यावर महापालिकेनं भर दिल्याचं दिसत आहे. वाहतूक कोंडी मुक्त ठाणे करण्यावर आगामी काळात भर दिला जाणार असून त्यात एम एम आर डी एच्या माध्यमातून सुरू करण्यात येणाऱ्या ठाणे घोडबंदर रस्त्यांचं दोन्ही बाजूच्या सर्व्हिस रस्त्यांचं मुख्य रस्त्यामध्ये समावेश, घाटकोपर ते ठाणे दरम्यान ईस्टर्न फ्रीवेचा विस्तार, आनंदनगर ते साकेत उन्नत मार्ग, ठाणे शहर आणि कोपरी पूर्व वागळे इस्टेटला जोडणे, अंतर्गत मेट्रो, मुख्य metro, Thane Borivali tunnel, coastal road आदींच्या कामांमुळे येत्या काळात ठाणे वाहतूक कोंडी मुक्त होईल असा विश्वास आयुक्तांनी व्यक्त केलाय.
तसंच येत्या पावसाळ्यात खड्डेमुक्त रस्ते देण्यावर भर देण्यात येणार आहे. मागील वर्षी ठाणे महापालिकेनं अनुदानापोटी दोनशे चौऱ्याऐंशी कोटींचं अपेक्षित धरलं होतं, परंतु प्रत्यक्षात पालिकेला नऊशे चौदा कोटी अनुदानापोटी मिळाल्यानं आता पुन्हा दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये सहाशे बारा कोटी एकोणसाठ लाख इतकं अनुदान अपेक्षित धरण्यात आले. यामध्ये पायाभूत सुविधांसाठी तीनशे कोटी, कळवा रुग्णालय तीन कोटी, एकात्मिक स्मशानभूमी नूतनीकरण दहा कोटी, सार्वजनिक शौचालय बांधकाम बारा कोटी एकोणीस लाख, पंधरावा वित्त आयोगापोटी सव्वीस कोटी, M M R D A कडून एक कोटी, नागरी सेवा सुविधांसाठी पंचवीस कोटी, अमृत योजना दोन साठी अठ्ठेचाळीस कोटी बावन्न लाख, राज्य सरोवर संवर्धन योजनेअंतर्गत तलावांचं संवर्धन पाच कोटी बासष्ट लाखांचा अपेक्षित धरण्यात आले आहेत.
अ, यावर्षीचा बजेट पाच हजार सहाशे पंचेचाळीस कोटीचा हा बजेट आहे. या बजेट हा बजेट तयार करत असताना आपला आपली उत्पन्न कशा पद्धतीने आपण वाढवू शकतो, आपल्या कामाची कार्यकुशलता कशा पद्धतीने आपण इम्प्रूव्ह करू शकतो याच्यावर आपण भर दिला आहे. हा स-, हे सगळे काम करत असताना काही मूलभूत सूत्रांवर आपण काम करत आहोत. बजेट तयार करत असताना, अ, नागरिकांच्या से-, सेवेची गुणवत्ता यामध्ये सुधार कसे करता येईल याच्यावर आपण फोकस केला आहे. अ, म-, आपले सिटी एरियामध्ये राहणारे नागरिकांपैकी स्त्रिया, आपले दिव्यांगजन, आपले सिनियर सिटीजन त्यांच्यावर आपण फोकस करण्याचा प्रयत्न केला आहे. अ, देशाचे जे भावी नागरिक आहेत अर्थात आपले, अ, विद्यार्थी वृंद, त्यांचा एज्युकेशनची क्वालिटीमध्ये कशा पद्धतीने इम्प्रूव्ह करता येते, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांचं एज्युकेशन सिस्टममध्ये कंटेंट मॅनेजमेंट आपण कसे करू शकतो त्याच्यावर आपण फोकस करत आहोत. आरोग्याची फॅसिलिटीज वाढवणे त्याच्यावर आपण फोकस करत आहोत. दिव्यांगजनांसाठी दिव्यांग आधार केंद्र जिथे आपण अर्ली डिटेक्शन आणि प्रिव्हेन्शन ऑफ डिटे-, डिटेरिओरेशन याच्यावर आपण काम करणार आहे त्याच्यावर आपण फोकस केला आहे या बजेटमध्ये. पर्यावरण हा अत्यंत महत्त्वपूर्ण विषय आहे आणि जर आपले ठाणे सिटीचा पर्यावरण चांगला राहिला, इथे पाण्याची मुबलक उपलब्धताची आपण खात्री करू शकलो आणि, अ, तर निश्चितरित्या आपण इथे, अ, मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट गुंतवणूक आपण आकर्षित करू शकतात. आपल्याकडे I T centres आणि डेटा सेंटर्स, अ, याला चालना देण्यासाठी खूप सुपीक वातावरण उपलब्ध आहे आणि त्याच्या अनुषंगाने त्याला कॅपिटलाइज करण्याच्या अनुषंगाने बजेटवर आपण फोकस केलेला आहे.
Sir, M.